सोलापुरातील श्रेयस नर्सिंग होमवर अखेर महापालिकेची कारवाई झाली आहे शासकीय सोलापुरातील महानगरपालिकेच्या रुग्णालयातून रुग्ण खासगी रुग्णालयात पळवण्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघड झाला होता श्रेयस नर्सिंग होम या खासगी रुग्णालयावर यामध्ये गंभीर आरोप झाले होते महानगरपालिकेने स्पष्टीकरणासाठी नर्सिंग होम ला नोटीस बजावली होती मात्र कोणताही खुलासा न आल्याने आरोग्य विभागाने हॉस्पिटल तात्पुरते सील केले आहे दरम्यान या प्रकरणात एकोणपन्नास आशा सेविकांनी आपले स्पष्टीकरण सादर केले आहे त्यावरून पुढील कारवाई निश्चित केली जाईल अशी माहिती डॉक्टर राखी माने यांनी दिली आहे मी डॉक्टर राखी सुहास मनपा सोलापूर जे आपल्याकडे परवा न्यूज आलेले आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेले आहे श्रेय हॉस्पिटल हो नर्सिंग बद्दल की आशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसुती ग्रहातून पेशंट इकडे uh, कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होम मध्ये जे uh, आणत होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली श्रेयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे कायदेतज्ञाचे पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे डॉक्टर हे जी, जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आम्ही दाखवून त्यांनी पेश आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त दिला आणि त्यामुळे बरेचसे आशा वर्कर ह्या आमिषाला बळीत पडले आहे त्याअंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना चार तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटिसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार वाजेपण येण्याचे आवाहन केले होते परंतु आताही ते उपस्थित नाहीये तर आमच्या नियमानुसार जे कलम साची त्यांनी नर्सिंग होम महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या हॉस्पिटलला तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा आमिषाला बळी पडून जनता जो जनतेच्या जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही महाराष्ट्र शासन जो त्यांना लाभ देतो गरोदर मातांना प्रसुतीच्या दरम्यान देतो प्रसुती नंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे धन्यवाद संपूर्णच हॉस्पिटल केलं आहे पण आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात केले आहे त्यांना काय हा पर्याय एक सीझरचं पेशंट आहे आणि कुटुंब नियोजनचं केलेलं आहे त्यांचे जे ओटी मध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटीची जी आहे औषधाची लिस्ट ती आहे अव्हेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडनं जाण्याची आहे त्या डिस्चार्ज झाल्यानंतर <स्थाथ> नोटीस हो दिली येस येस अशा वरती जे आपण त्यांना आम्ही अवधी चोवीस तासाचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे डॉक्टर उत्तर पुढची कारवाई काय कारवाई हे डॉक्टरनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये त्यांचं परमनंट अँब्युलायसन्स कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत